हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या केसांवरील काही समस्या असतील त्यावर छान असा घरगुती उपाय सांगणार आहे. तुम्हालाही माझ्यासारखे लांब, दाट, सिल्की आणि मजबूत केस पाहिजे असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायच माझे केस लांब पण आहेत, दाट आहेत आणि छान ओके ओके आहेत. तर बघा, मी काही ना काही घरगुती उपाय करतच असते, कारण मला बाहेरचे प्रोडक्ट लावण्यापेक्षा हे घरगुती उपाय केल्याने खूप छान असा रिझल्ट येतो. आणि बाहेर जे काय आपण केमिकल प्रोडक्ट वापरतो त्याने तेवढा पुरता खूप छान रिझल्ट येतो, पण नंतर केस खूप खराब होतात. त्यामुळे अजिबात बाहेरचे प्रोडक्ट वापरू नका आणि वापरले तरी तुमचे केस डॅमेज झाले असतील तर ही रेमेडी नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपल्याला थोडासा तांदूळ घ्यायचा आहे, जो की प्रत्येकाच्या घरात असतो आणि कोणतीही मी जी रेमेडी दाखवते ती घरातच असते आपल्या, काहीच असं बाहेर आणावं नाही लागत. तर तांदूळ छान 2-3 वेळा वॉश करून घ्या, कारण तांदूळात जी काही घाण असेल ते अजिबात ठेवू नका. तर मी छान वॉश करून घेतला आणि तांदूळ इकडं शिजायला ठेवलाय. आपल्याला त्याला शिजवून घ्यायचंय जरा. तोपर्यंत आपल्याला दुसरं जे की मी जवस घेतलं होतं त्याचं काय करायचंय ते पण मी पुढं दाखवणार आहे. तर इथं बघू शकता तांदूळ शिजत ठेवलाय आणि त्यानंतर मी जे जवस होतं ते पण एका बाजूला शिजायला ठेवलं. मी दोन्हीही शिजायला ठेवलंय, जे की तांदूळ आणि भात पण दोन्हीही शिजतंय. तर ह्याच्यापासून जी क्रीम बनणार आहे ती अप्रतिम असणार आहे आपल्या केसांसाठी. तर तिला बनवायचंय आपल्याला. तर इथं बघा, जवस म्हणजे शिजलंय, म्हणजे त्या चिकटपणा तयार झालेला आहे. तर ते मी छान गाळून घेते. थोडंसं गरम असतानाच गाळायचं, कारण गरम नसेल तर ते गाळत नाही. गरम गरम ते छान गाळतं आणि त्यानंतर ते परत थंड झालं ना खूप असं चिकट होतं. तर बघा, तुम्ही म्हणजे तांदूळ नाही शिजवला, काहींना फक्त जवसच लावायचं असेल तरीही लावू शकता. ते सेम असा अंड्याचा गर असतो ना, ते थंड झाल्यानंतर तसं होतं. अंड्याचा पिवळ्याच्या वरचा जो पांढरा गर असतो ना तसं बनतं सेम ते. तर आता गरम आहे त्यामुळे थोडंसं असं पाण्यासारखं दिसतंय तुम्हाला.
केसांना. तर बघा, मी छान केस बांधली आणि झोपून गेली.
तर इथं बघू शकता तांदूळ पण शिजून झालेला आहे.
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा.
तर ह्याच्यापासून तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये.
तर इथं मी क्रीम बनती हे तर बघा, जे तांदळावरचं पाणी आणि जव
तर तुम्ही बघू शकता किती छान अशी क्रीम तयार झालेली आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर ही क्रीम आपल्याला छान अशी केसांना अप्लाय करून घ्यायची आणि केस माझे लांब आहेत त्यामुळे थोडं जास्त लागतं, त्यामुळे मी कमीत कमीच तयार केली आहे. तुम्ही जास्तही करू शकता.
ज्यांचे केस लॉंग आहेत त्यांनी खूप मोठी करा, कारण जेवढी जास्त लावेल तेवढे केस स्मूथ सिल्की होतात. मला तर खरं सांगते कमी पडली होती माझ्या केसांना. तर कसं वाटतंय तुम्हाला ही रेमेडी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की एकदा ट्राय करा. आणि माझे हेअर वॉश करायचे त्यामुळे मी हे लावते अगोदर. तेल मी रात्रीच लावलं होतं आणि हे मी सकाळचं लावते आणि नंतर मी हेअर वॉश करणार आहे. वॉश केल्यानंतर हेअर कसे होतात याचा पण मी फोटो तुम्हाला पुढे लावेन. तर धन्यवाद.